नमस्कार. ओम नमो शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शब्दशिल्पकला आविष्कार संघ उपयोजित श्रावण सृजन संकल्प दोन हजार चोवीसमध्ये मी सौ सपना विलास नेरकर शिवमहिम्न स्तोत्राचे ऑडिओ सादर करीत आहे. आज एक ते तीन श्लोक म्हणेन. महिम्न शिवशंकरा तव गादबा थोरवी, अपार महती अशी न स्फुरेल ब्रह्मा कवी. यथामते किती स्मरू तव गुणासनाबामिती, अजान विनाश हा तु समर्पित ही कृती. अगाध महती तुझे श्रुती न पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बावेदते. न व्यक्त जगती तुझे सत्स्वरूप साकारतो, कवित्व बघतो कडे तव गुणासना पारतो. महिमनच ही सुधा मधुरते शिव आवडे, जरी पडती ब्रह्मते नवलना तया भासते. पतित मज पावण्या मनोरम तुझे गायने, कृतार्थ कर शंकरा त्रिपुर का जीवनी. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद.